काय आज पवार साहेबांच्या पक्षाची फलटण नगर परिषदेसंदर्भात भूमिका मांडण्यासाठी आणि मी जे दोन नवीन पदाधिकारी आम्ही नेमले आहेत, तालुका अध्यक्ष धर्मराज पाटील सरड्याचे आहेत आणि तालुका युवक अध्यक्ष स- सुशांत च- चव्हाण हसस्तेवाडीचा, यांची ओळख करून देणं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांची भूमिका काय असेल नगरपालिकेसंदर्भात त्यासाठी मी आपणाला बोलवले. पहिल्यांदा तुम्ही सगळे आलात म्हणून तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि आता सुरू करूया आपण. तुम्ही विचारा, मी त्या अनुषंगाने उत्तर देतो तुम्हाला.
आगामी नगरपालिकेला आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
आम्ही समविचारी पक्षांना घेऊन आघाडी करून लढायचा असा आम्हाला आदेश आहे, पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलंय. पण अं, बघूया आता कोण कोण, म्हणजे आता शिवसेनेचं आमचं फायनल झालंय. शिवसेना बरोबर आता उद्या परवा आमची महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहे, मग शिवसेना असो, अं, स्वाभिमानी शेतकरी, प्रहार यांची माझी इथं आमची बैठक होईल आणि त्याच्यानंतर निर्णय होईल, मग कोणाचे काय उमेदवारी असतील त्याप्रमाणे आपण करूया.
समविचारी म्हणजे आता फलटणमध्ये दोन प्रबळ अ, गट आहेत. एक म्हणजे राजे गट अ, आणि दुसरा म्हणजे खासदार गट.
नाही, भाजपचा आमचा विषयच नाही.
खासदार गट महायुतीमध्ये आहे.
पक्ष म्हणून पवार साहेबांनी सांगितलं भाजप सोडून कुणाशी युती करा, त्यामुळे तो प्रश्न तो दा- आमचा दरवाजा तो मार्गच नाही, त्याचा विषयच नाही.
मग तुमची राजे गटासोबत रामराजे साहेब,
त्यांनी योग्य जरा रिस्पॉन्स दिला, रिस्पेक्ट दिला चांगला, जर प्र- आमची ताकद आम्हाला माहिती आहे. आम्ही म्हणत नाही की सत्तावीस मधले आम्हाला पंधरा किंवा सतराच द्या म्हणून, पण योग्य जर त्यांनी ट्रीटमेंट दिली तर आम्ही तळ त्यांच्यावर तडजोड करायला तयार आहे.
समविचारी तुम्ही म्हणताय, फक्त शिवसेनेचं नाव घेता, राष्ट्रीय काँग्रेसचं नाव घेता.
हम्म. नाही, राष्ट्रीय काँग्रेसच्या काय अडचणी आहेत, त्यांना वरून आदेश आले नाहीत. त्यांच्याशी माझं बोलणं झालं त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी, ते म्हणले आम्हाला वरून आदेश आल्यानंतर आम्ही तुम आपण बसूया. म्हणलं ठीक आहे, माझा मी त्यांच्या रिप्लायची वाट बघतो. एकदा दोनदा विचारले त्यांनी तसं सांगितलं, मग येईल तेव्हा ते आले तर मग ते असणारच आहेत. काँग्रेसचा विचार मोठा आहे, काँग्रेसला पंजाला मानणारा मतदार मोठा आहे. मग आता बघूया ना त्यांचं काय पुढचं येते तसं. आले तरी पाहिजे ते आपल्याकडे, विचारलं तरी पाहिजे त्यांनी.
माझा पाटील साहेबांना एक प्रश्न आहे. त्यांनी आधी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं आहे, अं, खासदार धैर्यशील मोहिते पाटलांसोबत पण त्यांनी काम केलंय. तर अं, आपण अं, इकडे प्रवेश केला, तालुकाध्यक्ष झाला, तर त्याची पार्श्वभूमी काय?
अ, खऱ्या अर्थाने मी माझी राजकीय कारकीर्द जी आहे, मला एक राजकारणाचा एक वारसा आहे. माझे आजोबा आंदोडचे शामराव पाटील जे यशवंतराव चव्हाण साहेबांचे स्नेही होते, तसेच अ, शंकरराव मोहिते पाटलांच्या परिवाराशी त्यांचा संबंध होता. आणि माझे वडील अ, जगन्नाथ पाटील हे स्वर्गीय अ, हनुमंतराव पवार गटाचे कट्टर समर्थक होते. आणि अ, मी दोन हजार अठरा साली भारतीय जनता पार्टीत काम सुरू केलं. अ, संघटनेत अ, प्रामाणिकरित्या काम करत असताना माझा अ, <clears throat> Dhairyasheel भैया साहेबांशी संपर्क आला दोन हजार बावीस साली आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढचे लोकसभेच्या इलेक्शनसाठी काम सुरू केलं आणि चोवीसला धैर्यशील भैयांना आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं खासदार निवडून देण्यात यशस्वी झालो.
दोन हजार चोवीस साली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात झाले आणि तुम्ही तेव्हा भाजपमध्ये होते.
नाही ना, आम्ही आम्ही त्यांच्याबरोबर प्रवेश केला साहेबांबरोबर. पण खऱ्या अर्थाने मी जे भारतीय जनता पार्टी प्रामाणिक काम केलं होतं ते आजही लोकांच्या धर्मराज पाटील म्हणजे भारतीय जनता पार्टी अशी एक धारणा होती. पण ती प्रामाणिक काम तुम्ही जेव्हा करत असता समाजकार्यात तर जनता नक्कीच तुमची नोंद घेत असती. तसंच काम आता आम्ही आमच्या पक्षाचं करणार आहोत. आमचा पक्ष हा सर्वसामान्य गोरगरीब कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पुढे जाणार आहे.
राजाभाऊ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सातारा जिल्ह्याचे आणि आज नाही म्हणलं तर फलटण तालुका एकेकाळी शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जात होता.
हम्म. हो, बालेकिल्ला होता.
अशा बालेकिल्ल्यामध्ये तुम्ही म्हणता एक ते दोन जागा फक्त आमच्या आतापर्यंत फायनल झाल्या, तर तुम्ही इथून पुढची रणनीती कशी असेल? कालावधी कमी आहे.
सांगतो तुम्हाला आता कसं आहे, आमची ताकद मोठी आहे, मनी पॉवर नाही, मसल पॉवर नाही. आमच्याकडं म्हणजे आवर्जून उमेदवार कुणी मागायला येईल अशी आज परिस्थिती नाही. मी कबूल करतो, उगाच काहीतरी मी बोलायचो. फक्त ह्या दोघातलं जर उमेदवारीला नकार दिला आणि समजा एखादे एक वाय झेड त्याला इच्छाच आहे, नऊ वर्ष तो थांबलाय, सोळा साली निवडणूक झाल्या, त्याच्यावर आज पंचवीसला होत आहेत, तर तेव्हा तो विचार करेल तर तुतारीकडे तो येईल. मला वस्तुस्थिती माहिती आहे, ग्राउंड रियालिटी माहिती आहे, मी ग्रासरूटला काम करतो, मी कार्यकर्ता आहे, मी काही नेता नाही. मग आपली ताकद माहिती आहे, असं आपली कमजोरी माहिती आहे. तर ते येतील तेव्हाच आम्ही इथनं त्यांना ए बी फॉर्म, उमेदवारी अर्ज भरणं, सभासद करून घेणं आणि ए बी फॉर्म देणं ही प्रक्रिया इथून होईल. आणि तोपर्यंत जर आला प्रस्ताव व्यवस्थित तर वेल अँड गुड. मला सर्वाधिकार दिलेत शशिकांत शिंदे साहेबांनी फलटण तालुक्याच्या बाबतीत, युती करायची काय करायची, किंवा शिंदे साहेब निर्णय घेतील, पवार साहेबापर्यंत हा विषय जाणार नाही, शिंदे साहेब निर्णय घेतील, काय आम्हाला काहीच अडचण नाही.
दोन दोन्ही नाईक
राजाभाऊ, माझा अजून
महाआघाडीतल्या इतर पक्षांनी जर रिस्पॉन्स नाही दिला तर स्वबळावर लढणार
निंबाळकरांना.
मग स्वबळावं लागेल पूर्ण सत्तावीस सत्तावीसशे सत्तावीस जागा नगराध्यक्ष पदाला मी आज आमच्याकडे उमेदवार नाही, पण बाकीच्याला पण करू शकतो, काहीच अडचण नाही.
पूर्ण सत्तावीस.
राजाभाऊ माझा अजून एक प्रश्न असा होता, विधानसभेला अं, सन्माननीय संजूराजे साहेबांनी अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षामध्ये हे केले, तर त्यांच्या बाबतची पक्षाची भूमिका आपली काय राहणार?
हो हो हो. नाही, आता त्यांच्याविषयी कसं आहे, हा मोठा निर्णय, म्हणजे नेते मोठे आहेत ते, त्याच्यावर साहेब बोलतील. मी तेवढी माझी कॅपॅसिटी नाही की बाबांनी काय करावं किंवा बाबांच्या विषयी मी मत व्यक्त करावं. मी वस्तुस्थिती सांगतो.
आपल्याला पक्षाकडनं आता संपूर्ण ताकदीनं
आता जर मला समजा पवार साहेबांनी उद्या सांगितलं की संजीव बाबा आपल्याच पक्षात आहेत, तर मी त्यांचा कार्यकर्ताच आहे ना.
आता आपल्याला पक्षाकडनं सूचना आल्या की पूर्णच्या पूर्ण ताकदीनं त्यांना म्हणजे, अं, ते नाहीत असं गृहीत धरून अं, लढा.
लढायचं, लढा लढा हा.
दुसरा सर, शिंदे साहेब आज चार महिने झाले जिल्हा प्रदेशाध्यक्ष झाले, अद्याप त्यांचा फलटणचा दौरा झालेला नाही.
हम्म. हम्म. नाही नाही सांगतो.
आगामी काही दिवसामध्ये दौरा होईल का किंवा तशा काही सूचना?
आता पहिला दौरा होतोय, संघर्ष यात्रा काढतोय जिल्हा परिषद गटातनं सगळ्या आपण, साहेब तेव्हा फलटण मार्गे जातील आणि ह्या ज्या निवडी झाल्यात ह्यांच्या कार्यकारण्या तयार होतील आणि ते झाल्यावर आम्ही मेळावा घेतो. पक्षाचा मेळावा घेतला जाईल, सर काम सुरू झाले, काय अडचण नाही. आणि काय रुसवा फुगवी असली तर त्यांची मनधरणी करून आपण आणायचा प्रयत्न करू.
आगामी काही चोवीस तासामध्ये बऱ्याच घडामोडी फलटण तालुक्यात घडणार आहेत.
होऊ शकतात. हो
श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे स्वगृही म्हणजे अजित पवार गटात जाण्याची दाट शक्यता आहे, तर याविषयी आपण काय सांगाल?
हो. नाही, त्यावेळेस मग आमचा पर्याय समजा ते भाजप सोबत आहेत, महायुतीत आहेत. अजितदादांचा पक्ष बंद करावं होतं, अजितदादांचा पक्ष महायुतीत आहे आणि त्यामुळे आम्ही त्याचा काय विचार करणार
आगामी काही निवडणुका आता नगरपालिका, पुढे जिल्हा परिषद, ब्याऐंशी ग्रामपंचायत असं हाकेच्या अंतरावर ज्यांनी देशाचं राजकारण केलं पन्नास साठ वर्ष हाकेच्या अंतरावर तुमचे राहतात पवार साहेब, फलटणमध्ये पण दोन्ही नाईक निंबाळकरांना पर्याय राजाभाऊ निकम किंवा पाटील साहेब यांच्या माध्यमातून भविष्यात काही होईल का?
स्थानिक स्वराज्य. हम्म. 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 नाही, पर्याय कसा होईल काय सांगता येत नाही. जसे प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो. मीच असन किंवा धर्मराज पाटील असतील असं नाही म्हणत, अजून कोणी एखादा येऊ शकतो. कुणाच्यात काय अजून बरेच फाटे बरेच फुटतात, आपल्याला विचार करायला गेलं तर मग तसं खूप आहे. पण आता मी कॉन्सन्ट्रेट काय करणार, मला साहेबांनी म्हणून सांगितलंय मी तेवढं पार पडणार. उद्या साहेबच म्हणले थांब जरा ह्यांच्याशी युती करा किंवा ह्यांच्याशी आघाडी करा, काय मिळेल ते घ्या, गप्प बसा, तर मी गप्प बसणार. पण आज जी मागच्या सोमवारी मुंबईत मिटिंग झाली, साहेबांनी ज्या मला सूचना दिल्या त्यानुसार मी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुतारी चिन्हावर आपण लढू, पडू झडू काय व्हायचं असेल ते होईल. एक कार्यकर्ता एक बांधून संघटना बांधून निघत. मी म्हणतो सगळे उमेदवार पडले पण गट तरी तयार होईल, कार्यकर्ते तयार होतील. मग आम्ही गण व्हायचा आता वेळ थोडा आहे आमच्याकडे, म्हणजे एकदम कमी वेळ आहे, पण लवकरच आम्ही गण वाईज निवडी करतोय, पदाधिकारी निवडी आम्ही गण वाईज करतोय की तीन गावाला एक प्रमुख द्यायचा आणि त्या दोन गणाचा एक जिल्हा परिषदला गट प्रमुख द्यायचा. वेळ थोडा आहे, पण आम्ही ते अल्पावधीत तुम्हाला नेमणुका करून देऊ, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, थोडं हायलाईट करा, म्हणजे बातम्या येऊ द्या आम्हाला, हायलाईट करा म्हणजे आम्हाला खाली पण ते थोडं काय होतं ह्यात मागं पडणार आहे, पण आम्ही तेवढी तयारी केली आहे. आता कार्यकारिणी माझी यांची सगळी माझी तयार आहे, युवकची तयार आहे.
पवार साहेबांना मानणारा वर्ग तालुक्यात आहे आणि त्या वर्गाला आज आमच्या निवडीच्या संदर्भातनं एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे आणि तो नक्कीच आम्ही तुमच्या माध्यमातून तालुक्यातल्या सर्व पवार साहेबांप्रेम करणाऱ्या जनतेला आम्ही सांगू इच्छितोय की नक्कीच आपण सगळं सर्वजण ताकदीने येणाऱ्या काळात राजकारणात सक्रिय राहू.
दुसरं असं राजाभाऊ की फलटणमध्ये चर्चा अशी आहे की राजाभाऊ हाडाचा कार्यकर्ता आहे, पण फक्त इलेक्शन आल्यावरच बाहेर निघतात, इतर वेळेस गायब असतात.
हम्म. हो, तर असं असं काय नाही बघा.
त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आत्ता माझ्यावर वाय महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघाचं मला निरीक्षक नेमलं, उद्या मी तिथं पक्ष जबाबदारी देतो तेवढंच मी पार पडतो. आता राहिलं पाटलांनी ऑफिस उघडले, पण ऑफिसला आता आचारसंहिता असल्यामुळे आम्ही उद्घाटन वगैरे घेणार नाही, पण उपळेकर मंदिर समोर ऑफिस उघडले, रितसर कामकाज सुरू झालं. माझी अडचण काय होती, आता मला मगाशी सातारवरून फोन आला की कदाचित सोमवारी <coughs> कोल्हापूर शहरचं मला निरीक्षक पद दिलं जाईल, मग मी तिथं जाणार, मग मग हिथं मी राहत नाही.
ते देतील अख्ख्या महाराष्ट्राचं देतात, फलटणचं काय?
मग तुम्ही जो म्हणताय त्याचं कारण हे आहे की राजाभाऊ इलेक्शन दिसतं आता, मग दुसरा पर्यायच नाही, करायचं सगळीकडे करावं लागतं. ॲट प्रेझेंट आपण दिसलो पाहिजे. आपलं जर स्वतःचं क्रेडिट तयार करायचं तर पळावं लागतं.
राजाभाऊ, अजून एक माझा प्रश्न असा होता की गत लोकसभा निवडणुकीपासून सह्याद्री कदम हे पवार साहेबांच्या जवळ दिसत होते, त्यांनी प्रवेश केलाय की नाही मला माहित नाही.
हम्म.
तर सह्याद्री कदमांची आपली काही चर्चा झाली किंवा साहेबांची काही चर्चा झाली, आपल्याला साहेबांनी सांगितलंय का आगामी निवडणुकीमध्ये?
नाही नाही आता आता तो प्रश्न असा आहे की साहेब स्वतः त्यांच्या घरी गेले होते, बरोबर आहे. माझ्यासमोर त्यांना जयंत साहेबांनी दोन तीनदा फोन लावले, शशिकांत शिंदे साहेबांनी माझ्या फोनवर त्यांना फोन लावले की तुम्ही या नेतृत्व करा. मी पण सांगितलं, माझं व्यक्तिगत आता सांगतो भाऊ, मला तीन अपत्य आहेत, निवडणूक मला लढवता येत नाही, तरी मी संघ मला संघटनेचं काम करा आवडत म्हणून मी काम करतो. आता ही लष्कराच्या भास भाकऱ्या भाजायचा उद्योग आहे, साध्य काहीच नाही, पुढं लढायचं नाही, आपल्याला संधी नाही, ही माहीत असताना सुद्धा मी काम करतोय, ह्यामुळे साहेब मला अप्रिशिएट करत, दुसरं काय नाही. तर सह्याद्री भायांना आम्ही मी मी सोडा, मी सामान्य काय, मी त्यांच्या मी साहेबांचा मी कार्यकर्ता, साहेबांनी मला घडवलं. पण सह्याद्री भायांना माझ्यासमोर जयंत साहेबांचे दोन आणि शशिकांत शिंदे साहेबांचे तीन फोन झाले. बघतो कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय करतो एवढं सांगतात ते, पुढं काय सांगितलं त्यामुळे मग मी कसं बोलणार. तर ह्या गोष्टी ज्या घडल्यात त्या माझ्याच फोनवरनं घडल्या, दुसऱ्या म्हणून मी स्वतः त्यांच्या घरी दोन तीन वेळा जाऊन आलो की त्यांना एवढं म्हणलं की वय हा तुमच्याकडे ॲडव्हान्टेज आहे, सगळ्यात लहान नेतृत्व आहे तालुक्यात वयाने, तुम्ही करा, इथं नेतृत्व करा म्हणून आमची काय अडचण नाही, तालुका अध्यक्षपद घ्या, इथपर्यंत मी त्यांच्याशी बोललो. पण ते काय रिॲक्ट झाले ना, मी सांगू बसू नंतर चर्चा करू इथपर्यंत झाले.
दोन अंकी तरी आकडा गाठणार का उमेदवारांचा?
उमेदवार सगळे करणार तर ते चॅलेंज लावून मी सत्ता
एवढी मोठी ताकद आहे पवार साहेबांची,
उमेदवार शंभर टक्के मिळणार आम्हाला.
तुमची इथं प्रेस प्रेस घेऊन मी सत्तावीस लढवणार,
मग कमीत कमी दहा तरी सीट लढवणार.
हो, फुल आत्मविश्वास आहे आम्हाला, आम्ही निवडणूक ताकदीने लढवणार आहोत.
मी तुटक्या फळ्या घेऊन लढ ते नाही, तो नाही विषय. बोला. हम्म.
नाही नाही तुम्ही सत्तावीस उमेदवार उभे उभे करणार, त्यांना अजेंडा म्हणजे उमेदवारांना सुद्धा आणि शहरासाठी अजेंडा काय आहे तुमचा?
हम्म. हम्म. शहराची परिस्थिती तुम्ही सगळे बघताय, मी काय सांगायची गरज नाही. मी फक्त नगरसेवक पदाचे आम्ही उमेदवार निवडणार. नगरसेवक कशासाठी लागतो की त्याला निम्मे रात्री हाक मारली तर तो अवेलेबल असावा, त्यानं फोन रिसिव्ह करावा, त्या लेवलचेच कार्यकर्त्यांना आम्ही तिकीट देतो. पण तो आठ आठ दिवस फोनच उचलत नसला तर मग अवघड आहे. पी ए नसलेले उमेदवार मी निवडीन.
<laughs> ज्यांचा मोबाईल त्यांच्या स्वतःकडे असेल असं. कारण ते काय होतंय, नगरसेवक म्हणजे दुर्लभ गोष्ट आहे फलटणमध्ये. बाहेर नगर
मूलभूत जे शहराचे जे काय प्रॉब्लेम आहेत, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छ पाण्याचा, नंतर आरोग्याचा प्रश्न असेल, रस्ते असतील, हे मूलभूत गरजा सर्वसामान्य लोकांच्या आहेत आणि त्या जे नक्कीच ते प्रश्न सोडवायचं आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून काम करू.
तुम्ही तालुका अध्यक्ष शहर वगळून नाही का शहरासहित?
शहर शहरासहित
नाही, शहराला अध्यक्ष
एकूण जागा किती आहेत?
सत्तावीस.
त्यापैकी S C S T O B C किती आहेत?
त्यांना नाही एवढा त्यांचा अभ्यास नाही.
ते आता सुरुवात झाली, जास्त माझ्या तालुक्याच्या ग्रामीण भागात चांगलं काम आहे.
किती दिवस झाले निवड झालेली?
तीन दिवस झाले निवड झाली.
मी दोन हजार चार पासून मी काम करतोय महाराज साहेबांच्या नेतृत्वात.
आमच्याकडे कालावधी कमी आता या सगळ्या गोष्टीचा.
महाराज साहेबांनी मला भरपूर पदं दिली. म्हणजे शहर उपाध्यक्षपासून मी आज इथपर्यंत आहे, ते त्यांनी पदं दिलं. दोन हजार तेवीसला मी अपार्ट झालो की ठीक आहे, मला साहेबांना सोडायचं नाही, आणि मी त्यावेळेला प्रेस केली आणि तुम्ही सगळ्यांनी केलं होतं की मी साहेबासोबत राहायचा निर्णय घेतला.
राजे गटाच्या निमंत्रणाची किती दिवस वाट बघणार?
नाही रे, जोपर्यंत हे फॉर्म भरायची, हा जे जो इलेक्शनचा प्रोग्राम आहे ना त्याप्रमाणे आम्ही ऍक्टिव्ह आहे, त्याप्रमाणे फॉर्म भरले जातील.
आणि दिवस राहिले थोडे पाच.
विड्रॉच्या दिवशी बघू, नाही झालं तर.
सदस्य नोंदणी जी झाली मध्यंतरी त्यामध्ये फलटण तालुक्यात किती सदस्य नोंदणी झाली?
हम्म. फलटण तालुक्यात माझ्या मते त्यावेळेला बूथ कनेक्टचं म्हणताय ना तुम्ही, बूथ कनेक्ट आम्ही तरी सत्तर हजाराच्या पुढे आहे.
शहरात
नाही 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 तालुक्यात शहरात एवढं कसं सत्तर हजार
तालुक्यात
नाही नाही त्यातलं शहर.
होते? नाही ना, त्यातले शहरातले असतील की एक बारा ते पंधरा हजार, कारण तेव्हा ती मग कागदपत्र आमच्याकडे अवेलेबल नाही, तेव्हा बुरुंगले सर सगळं बघत होते. नीट समजून घ्या क्रोनॉलॉजी. तेव्हा फॉर्म त्यांच्याकडे येत होते, ती पुस्तकं आणत होते, आम्ही भरून देत होतो, मिलिंद नेवसे आणि बुरुंगले सर. त्यामुळे ती किती झाले तो आकडा आत्ता मी सांगू शकत नाही, पण सातारवरून घेऊ शकतो डिटेल, तिथं असतील जमा. पण त्यातला तर कुठे राहिलंच नाही ना चर्चा, त्याची काय करायची? राहिली पाहिजेत ना यशवंतभाऊ, माणसं राहिली पाहिजे, माणसं राहिली नाही.
तेच म्हणतोय ना, तुमच्याकडे कागदपत्र नाही.
हा, माणसं राहिली. त्यामुळे जो झाला तो इतिहास झाला. आता ऐका, आम्ही काय म्हणतोय, आम्ही नवीन डाव मांडलाय, सामान्य घराण्यातली मुलं घेऊन आम्ही राजकारण करू.
छोटीशी सुरुवात आहे आमची, पण नक्की आम्ही.
हम्म. इथं विषयच नाही ना. आम्ही असं म्हणणारच नाही की जे पहिले झालेलं ऐंशी हजार सत्तर हजार ते आमचे, ते कसे राहतील? त्याला संस्था लागते, मोठं नेटवर्क लागतं. आपल्याकडे काय आहे? काहीच नाही. आपणच वाजवायचं आणि आपणच नाचायचं, ही आमची परिस्थिती आहे. उगाच मी स्वतःला मोठा समजत नाही, कार्यकर्ता म्हणून मी चांगलाच आहे. मला चिमणराव कदमाने घडवलं, मी मान्य करतो त्या माणसाला. त्यांनी घडवलं, त्यांनी चेहरा आकार दिला, जनतेपुढं प्रेझेंट केलं, म्हणून आपण मग महाराजांनी मला उचललं. ही वस्तुस्थिती आहे. उगाच काहीतरी बोलायचं त्यांना आपण ज्यांनी घडवलं त्याला विसरून कसं चालेल?